Audio Jungle.
व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माझे सहकारी आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, आपले खासदार बोपचेडेजी, प्रतापराव चिखलीकर आणि माननीय अशोकरावांनी ज्या सर्व माननीय लोकांची नावं घेतली आहेत ती सर्व सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांचा विकास झाला पाहिजे, आपल्या मुलाला, तरुण मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे, गावात प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी असलं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला चांगली किंमत मिळाली पाहिजे, गावात जायला चांगला रस्ता असला पाहिजे, चोवीस तास विजेची व्यवस्था असली पाहिजे. याच अपेक्षा आपल्या सगळ्या मतदारांच्या असतात. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आलेलो आहोत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने गरिबी हटावचा नारा दिला होता, वीस कलमी पाच कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या होत्या, पण गरीब माणसाची गरिबी हटली नाही, गरीब अजून गरीब होत गेला. गरिबीचा जर संबंध असेल तर सरकारच्या आर्थिक धोरणाशी आहे. यावेळी महात्मा गांधी म्हणायचे की आपला देश गावात राहतो, त्यावेळी सत्तेचाळीस साली स्वातंत्र्याच्या पूर्वी आपली पंच्याऐंशी टक्के जनता ही गावात राहत होती. आज पंचवीस ते तीस टक्के लोक गावं सोडून शहराकडे का गेली? खुशीने गेली की मजबुरीने गेली? ही गावं लोक जी गावं सोडून गेली ती मजबुरीतून गेली. गावात जायला चांगले रस्ते नाही, गावात प्यायला चांगली शाळा नाही, प्यायला पाणी नाही, गावात शिक्षणाकरता चांगली सोय शाळा नाही आणि तरुण मुलाच्या हाताला रोजगार नाही, म्हणून निराशेपोटी लोक गावं सोडून शहराकडे गेली.
जर मोदीजींच्या नेतृत्वाखाली सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जर काही झाला असेल आमच्या सरकारमध्ये, तर आम्ही गावं समृद्ध संपन्न करण्याचा निर्णय घेतला. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण कसं होईल याचा निर्णय घेतला. कापूस, ज्वारी, मका, तूर, गहू, तांदूळ लावून काही देशाच्या शेतकऱ्याची प्रगती होऊ शकत नाही. शेतकरी अन्नदाता आहे, पण अन्न पिकवून पिकवून त्यांनी जनतेची सोय केली, पण हा बळीराजा मात्र सुखी समृद्ध संपन्न झाला नाही. खताच्या किमती वाढल्या, औषधाच्या किमती वाढल्या, कापडाच्या किमती वाढल्या. गहू स्वस्त होता, ब्रेड बिस्किट महाग होते, संत्र मोसंबी स्वस्त होते, ज्यूस महाग होता. आणि म्हणून आमच्या सरकारने आम्ही दोन हजार चार पासून एकांगी लढत होतो. त्यावेळी काँग्रेस सरकारला वारंवार सांगत होतो की या देशामध्ये सोळा लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल म्हणजे पेट्रोल डिझेल इम्पोर्ट होतं. हे इम्पोर्ट करण्याच्या ऐवजी आपल्या शेतकऱ्याला आपण अन्नदात्याच्या ऐवजी ऊर्जादाता बनवू. शेतकरी वीज तयार करेल आणि शेतकरी पेट्रोल डिझेलचा पर्याय देईल. मला सांगताना आनंद होतोय की आमच्या सरकारने इथेनॉल उसाच्या मळीपासून, उसाच्या रसापासून, बांबूपासून, मक्यापासून आणि सडलेल्या अन्नधान्यापासून, तुटलेल्या तांदूळाच्या कण्यापासून आता इथेनॉल तयार होत आहे. आणि मला आनंद आहे की मी आणि बावनकुळे साहेब आज सकाळी जेव्हा विमानामध्ये आलो माझ्या घरून, तेव्हा मी टोयोटो कंपनीच्या इनोव्हा गाडीमध्ये बसलो होतो आणि ती गाडी शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालत होती. पेट्रोलची गरज नाही आहे. पेट्रोलचा भाव आहे एकशे वीस रुपये लिटर, इथेनॉलचा भाव आहे साठ रुपये लिटर आणि ही गाडी साठ टक्के वीज तयार करते आणि चाळीस टक्के इथेनॉलवर चालते. जर पेट्रोलच्या ॲव्हरेजवर तुलना केली तर केवळ पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो, पंचवीस रुपये लिटर. ज्याचा विश्वास नसेल त्यांनी माझ्याकडे नागपूरला यावं, गाडीचा चक्कर मारावा. शेतकऱ्याच्या इंधनावर शंभर टक्के चालणारी गाडी आज अस्तित्वात आमच्या सरकारने आणली.
एवढंच नाही तर बजाज कंपनीने, टीव्हीएस कंपनीने, हिरो कंपनीने आपली टू व्हीलर आणि थ्री व्हीलर देखील शंभर टक्के इथेनॉलवर चालणारी बाजारात आणली आहे. आता आचारसंहिता संपल्यानंतर इंडियन ऑइल इथेनॉलचे तीनशे पंप देशात टाकणार आहे आणि या देगलूर मधले तरुण मुलं आपली बाईक, स्कूटर, लोक आपली कार, मारुती सुझुकीची कार, टोयोटोची कार ही शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल आम्ही टाकतो आणि या सोळा लाख कोटी रुपयापैकी जे आयात होऊन राहिला पेट्रोल डिझेल, त्यातले पाच लाख कोटी रुपये कोणाच्या खिशात जाणार आहे? जर हे आयात वाचली तर हे पाच लाख कोटी रुपये माझ्या समोर बसलेल्या शेतकऱ्याच्या घरात जाणार आहे, त्याला पैसा मिळणार आहे आणि तो सुखी समृद्ध संपन्न होणार आहे. एवढंच नाही तर मी अध्यक्ष आहे असोसिएशनचा. पराट्या, तुराट्या, तनस याच्यापासून तीनशे प्लांट बायो सीएनजी आणि बायो एलएनजी तयार करणारे देशात सुरू होत आहेत. त्यातले छत्तीस प्लांट सुरू झालेले आहेत. सीएनजी मी स्वतः माझ्या भागामध्ये अशोकराव जसा साखर कारखाना चालवतात तसे मी तीन साखर कारखाने चालवतो. आमच्या इथल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातल्या तुमसर जवळ देवाडा कारखान्यात मी प्रकल्प टाकलेला आहे की बगास म्हणजे ऊसाचा चिपाड आणि तनस याच्यापासून आम्ही बायो सीएनजी आणि बायो एलएनजी तयार होणार आहे आणि त्याच्यावर ट्रक, बसेस आणि गाड्या चालणार आहे. पुढच्या महिन्यात त्या प्रकल्पाचं उद्घाटन आहे. छत्तीस प्रकल्प सुरू झाले आहे. मी नागपूरमध्ये एलएनजी वर चालणारा स्टेशन टाकला, सीएनजी वर टाकणारे पंप टाकलेले आहेत, कारण शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोमास पासून आपल्याला bio C N G, bio L N G तयार झाला तर गावातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळणार आहे आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, आज अनेक कारखान्यामध्ये वीज तयार होत्या चिपाळापासून. आता एवढंच नाही तर साखर कारखान्यामधल्या वेस्ट पासून बायोडिग्रेडेबल प्लास्टिक तयार होणार आहे. ही जी पाण्याची बॉटल आहे ती तुम्ही फेकली की तीन दिवसात त्याची माती होईल असं बायोप्लास्टिक आता शेतकरी तयार करणार आहे.
तुम्हाला माहिती आहे की मी फोकनाळ मारणारा लीडर नाही आहोत. हे पत्रकार जे आहेत ना, मेरा भाषण ठीक से रिकॉर्ड कर लो और डंके की चोट पर बता रहा हूं, ये आपको देखने के लिए मिलेगा, इसका विश्वास देता हूं. केवळ हवाई, केवळ आपल्या गाड्या नाही चालल्या, तर मी स्वतः प्रयोग केला. स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीला आणलं. शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनातून ते विमान आलं. टाटा कंपनीचं एअर रशियाचं विमान शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर आलं. आणि आता डावोसमध्ये चर्चा झाली आहे, निर्णय झालेला आहे की पेट्रोलियम हवाई इंधनामध्ये पाच टक्के कमीत कमी शेतकऱ्यांनी तयार केलेलं बायो एव्हिएशन फ्युएल, सस्टेनेबल हवाई इंधन टाकलं पाहिजे, असा निर्णय झालेला आहे. मी ठरवलेला आहे की नागपूरला नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आहे आणि मी माझ्या भागामध्ये हवाई इंधन तयार करण्याकरता अनेक लोकांना तयार केलेला आहे आणि पेट्रोलियम हवाई इंधनापेक्षा दोन रुपये लिटर स्वस्त हवाई इंधन मिळेल आणि ते जर मिळालं तर जगातली सगळी विमानं नागपूरमध्ये विमानात इंधन भरण्याकरता येतील आणि विदर्भातल्या मराठवाड्याच्या शेतकऱ्याचं कल्याण होईल. ही नीती आम्ही आखली आहे. हे अशक्य नाही आहे, कठीण आहे पण अशक्य नाही आहे. दोन हजार चार साली मी जेव्हा म्हणत होतो की इथेनॉल आपण पेट्रोलमध्ये टाकू, तेव्हा कोणी विश्वास ठेवत नव्हता. अटल बिहारी वाजपेयींनी राम नाईकांच्या बरोबर मला ब्राझीलमध्ये पाठवलं. मी ब्राझीलमध्ये बघितल्यावर फोटो काढले, पेट्रोल पंपाचे फोटो काढले आणि देशातल्या शेतकऱ्यांना सांगितलं हे होऊ शकतं. शेतकरी केवळ अन्नदाता नाही, शेतकरी हा ऊर्जादाता झाला. शेतकरी आता पंजाब आणि हरियाणामध्ये मी स्वतः प्रयोग केला. आज पंचवीस ठिकाणी प्रोजेक्ट सुरू झाले. परळी जी जाळल्यामुळे दिल्लीत प्रदूषण होतं, त्या परळीपासून राईस स्ट्रॉ, तणसापासून पराट्या, तुराट्या, ज्वारीचे बाजरीचे फळं, सोयाबीनचं कुटार याच्यापासून बायो बिटुमिन म्हणजे डांबर तयार झालं आणि ते सगळं डांबर मी एन एच आय तर्फे विकत घ्यायला तयार आहे, कारण शेतकरी आता डांबर दाता म्हणजे बिटुमिन दाता झाला आहे.
मी तुम्हाला एक का सांगतो, कारण गहू, तांदूळ, ज्वारी आणि कापूस लावून शेतकऱ्याची गरिबी दूर होऊ शकत नाही. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी नेहमी सांगत होते, मी पण त्यांच्या विचाराचा समर्थक आहे. ते सांगत होते की आता गहू, तांदूळ, ज्वारी, मका, कापूसचे भाव ठरवणं हे देशातल्या सरकारच्या हातात नाही.
Audio Jungle.